हॅलो.
आवाज.
बाई, हॅलो, बोला. काय? हा, बोला ना. कुठून बोलता? नाही ना, आता सध्या तर काम नाहीये. मग काम आल्यावर मेसेज करेल. नाव काय तुमचं? नाव काय तुमचं?
दिसते का बघ बघली मी. हाय, हॅलो वगैरे टाक. कैसे कटी रातें, कैसे कटे दिन, पूछो न साथिया, जुदाई की घात. आलं. Hi hi, good morning. Hi. Happy Diwali सगळ्यांना. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. Good morning. Hi. Good morning. Hi Kiran Kumar Kumbhar. Hi hi.
तर सगळ्यांना जॉईन होऊन द्या. नमस्कार राजू भाऊ, तुम्हाला खास नमस्कार. जेवण झालं का? नाही अजून, जेवायचंय अजून. झाली का दिवाळीची तयारी? माझी पण झाली दिवाळीची तयारी. हो, तुम्हाला पण दिवाळी खूप खूप शुभेच्छा. सहज लाईव्हला आलेली आहे. मी जे कात्रजचा व्हिडिओ टाकलाय ना, त्याला भरपूर लोकांचे फोन आलेले आहेत आणि मला त्याच्यामधले तीन चार मुलं पण भेटलेली आहेत कामासाठी. तर खरंच यूट्यूब आणि तुमचं आशीर्वाद असल्यामुळं भरपूर पोरं भेटले मला आणि कॉल पण भरपूर आलेले आहेत. दिवाळीनंतर तिथं जॉईन करणार आहे कामाला. खास ह्याच्यासाठीच मी लाईव्हला आलेली आहे की जे व्हिडिओ मी टाकला ना कात्रजला मुलगा पाहिजे म्हणून, तर भरपूर मुलांचे फोन पण आले मला आणि दिवाळीनंतर जॉईन पण करणार आहे. तर मॅडमशी बोलणं वगैरे झालेलं आहे. त्या व्हिडिओला भरपूर व्ह्यूज आलेले आहेत, भरपूर कॉल आलेले आहेत, कमेंट आलेले आहेत. खूप छान वाटलं. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पण. हो, धन्यवाद राजू भाऊ. सख्खी किंवा परकी बहीण काही नसतं, मानलं की सगळं भाऊ बहीण सगळे असतात आपले.
तुम्हाला बहीण नाही आहे? मला माझे आहेत तीन भाऊ आहेत मला, पण आता यूट्यूबमुळं भरपूर मला भाऊ बहीण झालेले आहेत. हाय. सख्खी परकी काही नसतं, मानलं की बहीण असती. त्याच्यामुळे मला तर भरपूर भाऊ बहीण यूट्यूबमधूनच भेटलेले आहेत. आणि मॅडम म्हणण्यापेक्षा ताई म्हणलं ना तर अजून एक अभिमान वाढतो माणसांचं. <laughs> पिंपरी चिंचवड. हो, आता दिवाळी झाली ना की परत व्हिडिओज येत राहतील आणि जॉबची माहिती पण तुम्हाला भेटत जाईल. Thank you Raju भाऊ. काळेवाडीमध्ये काळेवाडीमध्ये माझं ऑफिस आहे. ॲड्रेस वगैरे कमेंट बॉक्समध्ये टाकलेला आहे, चेक करू शकता तुम्ही. हाय. मी जॉब करत नाही, मी जॉब देते. आणि सगळी माहितीसाठी कमेंट बॉक्समध्ये सगळी माहिती दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता.
Thank you Raju भाऊ. मी खास म्हणजे लाईव्हला काय येते, कारण भरपूर लोकांचे प्रश्न असतात की खरंच ऑफिस आहे का, खरंच मॅडम कामाला लावते का, त्याच्यासाठी खास मी लाईव्हला येते. नाही तर मी नुसतं व्हिडिओ बनवून सोडून टाकलं असतं, पण कसं एक समोरासमोर बघितल्याशिवाय माहिती पडत नाही, त्यासाठी मी लाईव्हला येते. कारण भरपूर लेडीज लोकं असतात, मुली असतात, मावशी लोकं असतात, त्यांना विश्वास बसत नाही, त्याच्यासाठी मी खास लाईव्हला येते. कारण भरपूर लोकांच्या मनात प्रश्न असते की खरंच असं यूट्यूबवरून कामं भेटतात का, त्यासाठी खरंच लाईव्हला येते मी. आत्ता सध्या तर जॉब नाही आहे, दिवाळीनंतर बघते. जास्त करून कसं आमच्याकडं ड्रायव्हरचे कामं किंवा घरकामं किंवा गार्डनिंगचे कामं, तशी कामं असतात. जास्त करून लेडीजला कामं भरपूर असतात आमच्याकडे. जेंट्सला एखादंच काम येतं, लेडीजला भरपूर कामं असतात. तर ज्या महिला मुलींना गरज आहे कामाची त्यांनी कॉल करू शकता, कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. आता दिवाळी झाल्यानंतर ना जोरात काम चालू करणार आहे. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. कारण कमेंट तुम्ही केला तरच मला कळेल की कुणाला कामाची खरंच गरज आहे का नाही. कारण आपले गावाकडचे भरपूर लोक पुण्यामध्ये येतात, त्यांना कामं नसतात, तर हा यूट्यूब चॅनल बघून त्यांना कामं पण भेटतील. फॅमिली असेल तर फॅमिलीसाठी पण असतं, जोडपीला पण कामं असतात, पण आता सध्या काम नाही, दिवाळीनंतर चालू करणार आहे.
दिवाळीमध्ये सगळ्यांची धावपळ चालू आहे. हो राजू भाऊ, असंच सगळे आनंदी राहावा. मुलाला मुलीला खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा माझ्याकडून, छाई छायाताईच्या फॅमिलीकडून सुद्धा. खूप छान वाटतं की गावाकडची लोकंसुद्धा मला यूट्यूबवरून बघतात आणि कमेंट करतात, मेसेज करतात, खूप छान वाटतं. पण तुम्हाला सांगू का, सिटीपेक्षा गावाकडची जी लोकं असतात ना ते खूप विश्वासाने कमेंटसुद्धा करतात आणि लाईकसुद्धा करतात आणि माहितीसुद्धा देतात की ताई असं झालं तसं झालं. खरंच खूप छान वाटतं. तर मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, रावेतलं काम आलेलं आहे, तर तिथं चोवीस तारखेला दाखवायचं आहे मला. तर ज्या महिला मुली गरजू असतील त्यांनी कॉल करा. पगार तिथं वीस हजार आहे, दहा तास ड्युटी, ट्विन्स बाळ आहेत, दोन मुलं आहेत, तर त्यांना सांभाळायचं आहे आणि संडे ऑफ असणार आहे. वीस हजार पगार आहे, नऊ ते सात ड्युटी आहे. तर ज्या महिला मुलींना गरज असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मी नंबर देईल, त्याच्यावर कॉल करा. आणि जड कामं करण्यापेक्षा बाळ वगैरे सांभाळणं किंवा घरकामं नॉर्मल जी डेली महिला काम करते त्यांना छान वाटतं, जे घरगुती कामं करतात ते. आपण मॉल वगैरेमध्ये कामं करतो पण कसं दिवसभर थांबावं लागतं तिथं. इथं कसं बसत उठत तुम्ही काम करू शकता.
हा व्हिडिओ कोणत्या कोणत्या गावाकडून बघता, कोणत्या कोणत्या सिटीकडून सिटीमधून बघता ते कमेंट करून मला नक्की सांगा. वडगाव मावळ सोलापूरमध्ये राहता का तुम्ही? चला पटापट सांगा मला कमेंट करून की कुठून कुठून हा व्हिडिओ तुम्ही बघता, म्हणजे मला पण कळेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचल्यात. चाळीसगाव, लातूर जिल्हा, जळगाव. माझ्याकडे एक मुलगा आहे तिथला कामाला, जळगावचा, आणि एक लेडीज पण आहे चोवीस तासासाठी. ती जळगाववरून कामाला येते, पण ती चोवीस तास करते पुण्यामध्ये. भरपूर ठिकाणावरून माझ्याकडे कामाला आहेत. जळगाव, अमरावती, कोल्हापूर, नागपूर, सोलापूरच्या तर भरपूर महिला आहेत माझ्याकडे. तर चला पटापट कमेंट करा, कुठून कुठून मला हा व्हिडिओ बघताय कमेंट करून सांगा. माझं गाव शिरूर तालुका, पुण्यामध्येच येतं, नगरच्या जवळच आहे शिरूर तालुका. रांजणगाव गणपती वगैरे त्याच्या पुढे. Thank you.
चला, सगळ्यांनी वेळ काढून हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. बिंदास कमेंट करा. आणि आता मी हा व्हिडिओ तर स्टॉप करणार आहे. तर सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा. चला सगळ्यांना टाटा, बाय.